राज्यात 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये एकाच वेळी 20 तारखेला मतदान होत असून 23 नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. मोर्शी मतदारसंघातून गोंडवाना गणतंत्र पार्टीचे अधिकृत उमेदवार सुखदेव उईके हे स्वतंत्रपणे मैदानात उतरले आहे. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
प्रथम जय शिवा, जय भीम, जय शिवराय. माझा उद्देश एवढाच आहे की <clears throat> जेव्हापासून मी या क्षेत्रामध्ये उतरलो तर तेव्हापासून मी बघितलं की आपले जे क्षेत्र आहे मोर्शी वरुड, या क्षेत्रामध्ये बेरोजगारी, भूकमरी जास्त आहे, महिलावरती अत्याचार आणि जे शेतकरी आहे, शेतमजूर आहे, शेतकऱ्यांना भाव नाही पिकांना, शेतकऱ्यांच्या पिकांना भाव नाही आहे. जे मजूर आहे, मजुरांना पण पैसा नाही ना. शिक्षण जर पाहतो म्हटलं तर आता खाजगीकरण झालं आहे शिक्षणामध्ये. आज जवळपास जिल्हा परिषद जी शाळा आहे ते गव्हर्मेंट काय म्हणतात की बंद करून राहिले गव्हर्मेंट. तर तेव्हा कुठेतरी आता माणसाला चीड येते असं की चला आपण एवढं मोठं असून की आपण काही नाही करून राहिलो, तर त्या गोष्टीचं कसं आहे मला खराब वाटलं, मोठं खंत वाटलं त्या गोष्टीचं की बा आपल्या क्षेत्रामध्ये कोणी आहे नाही का बा माणूस. आता एवढे मोठे राजकारणी लोक आहे, आपले आपले पोहे वाचतात, त्यांना त्यांच्याविषयी मला काही बोलायचं नाही आहे, त्यांच्याविषयी काही आपल्याला काही करायचं नाही त्यांना. पण मला मला कुठं म्हणजे एक असं वाटलं की चला आपण काहीतरी करू शकतो त्या लोकांसाठी, फुल नाही फुलाची पाकळी का. तर जेव्हा मी संकल्प केला सर की लोकांसाठी काहीतरी करायचं आहे, म्हणून मी या क्षेत्रामध्ये उतरलो सर.
गोंडवाना गणतंत्र पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री सुखदेव उईके सर आपल्यासोबत आहे. त्यांनी आपली व्यथा मांडली की नेमकं त्यांना काय करायचं आहे. उमेदवार आहे ते, मोर्शी मतदार विधानसभेचे उमेदवार आहेत ते. सर, मोठ्या प्रमाणात युवकांची खळी, युवकांना रोजगार नाही आहेत, यासाठी तुम्ही बोलले की युवकांसाठी काहीतरी करायचं आहे, परंतु आज तुमचा पूर्ण समाज तुमच्यासोबत आहे का?
कसं सर, विषय का समाजाचा विषय नाही सर. हा समाजाचा विषय जर आपण घेतला सर, माझा विषय सर समाजाचा विषय नाही आहे, माझा विषय आहे माणुसकीचा विषय. हा माणसामुळे सर समाज बनला आहे सर. कोणाचा कोणी जे समाज बनवला आहे सर त्यांचा काही स्वार्थ असायला पाहिजे असं मला वाटते. महत्त्वाची गोष्ट कसं आहे सर की जे माणूस आहे ते माणसाला माणसाचा हक्क भेटला पाहिजे ना, त्यांना अधिकार भेटला पाहिजे ना. बाबासाहेब आंबेडकरांना, शिवाजी महाराजांना, जे काही आपले पूर्वज होते सर, त्या पूर्वजांना आपल्यासाठी जे काही ते संघर्ष केला, जसं की शिवाजी महाराजांनी संघर्ष केला आहे की स्वराज्य निर्माण झाला पाहिजे. स्वराज्य म्हणजे नेमकं काय सर, की स्वराज्य म्हणजे लोकांचे स्वराज्य, लोकांना चालवलेल्या लोकांसाठी राज्य म्हणजे स्वराज्य. तर माझं असं म्हणणं आहे सर की आपले जे महापुरुष आहे, जे कुठलेही असो, जे पूर्वज आहे आपले महापुरुष आहे, की त्यांच्या विचाराचं कुठेतरी कार्य झालं पाहिजे आणि आपल्या लोकांचं काहीतरी चांगलं भलं झालं पाहिजे, त्यांचं हक्क अधिकार ज्यांचे काही XYZ आहे, त्या गोष्टीचं त्यांचं रक्षण झालं पाहिजे. मोठं जसं म्हणजे माणूसपणा लोकांमध्ये आली पाहिजे आणि माणुसकीची सर्वांना जाण असली पाहिजे आणि माणूस म्हणून लोकांना जगण्याचा अधिकार भेटला पाहिजे. हा एवढंच माझं म्हणणं आहे.
प्रत्येक उमेदवार हा आपला काहीतरी प्रत्येक वेळेस आश्वासन देतो की मी शेतकऱ्यांसाठी असं करेल, युवकांसाठी तसं करेल, परंतु निवडणूक झाल्यानंतर हे उमेदवार कुठल्याच काही करत नाहीत. या मोठ्या असंख्य रोजगारी वाढत आहेत, बेरोजगारांना रोजगार मिळत नाही आहेत. आपण सुद्धा हे आश्वासन देत आहेत, परंतु हे आश्वासन खरे ठरेल का?
सर, मी दुसऱ्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे लोकांना की मी तुमच्यासाठी या गोष्टी करून राहिलो. मी उमेदवारी केली आहे तर मी तुमच्यासाठी केली आहे. तर आखरी जे तुमचं जे आहे, तुम्ही कोणाला वोटिंग करायचं काय नाही, तुम्ही सुशिक्षित रोजगार आहे, म्हणजे सुशिक्षित तुम्ही माणसं आहे, तुम्हाला देवानं सगळं जे सगळं काही दिलं आहे तुम्हाला, तुम्ही स्वतः विचार करू शकता की कोण आपल्यासाठी काय करून राहिला, कोण काय नाही करून राहिला. पण तुम्हाला एवढं मी आश्वासन देऊ शकतो की मी तुमच्यासाठी जे करणार आहे सर, ते लोकांसाठी मी जे करणार आहे तर पुन्हा 100% करणार आहे, पुन्हा मनातून करणार आहे. आणि जे माझे जे अनुभव आहे आणि जे काही गोष्टी मला माहीत नाही, मी ते लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना विचारून त्यांचे नेमके प्रश्न काय आहे ते संवैधानिक जर संविधानाच्या याच्यामध्ये जर दायऱ्यामध्ये जर ते बसत असेल सर, तर मी 100% त्यांच्या प्रश्नाचा सोल्युशन करण्याचा प्रयत्न करतो सर.
सर, आपलं मूळ प्रॉपर गाव कुठलं सर?
सर, माझं गाव वरुड तहसीलमध्ये वंडली एक गाव आहे सर. मी गावातला एक सरपंच आहे सर. सरपंच असल्याकारणानं मला एक थोडंफार अनुभव आहे. आणि जे लोकांची जी व्यथा आहे सर, व्यथा आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे. आता शेतकऱ्यांचं जर पाहायला म्हणलं तर भाव नाही आहे, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, जे इतर पीक आहे त्यांना म्हणजे भाव तर भेटतच नाही, पण त्यांना तर वेळेवर पैसा पाहिजे किंवा जे काही गव्हर्नमेंटचे सवलत आहे सर त्यांना मिळत नाही सर. त्याच्यामुळे ते हताश होऊन गेले सर. आणि महत्त्वाची गोष्ट सर म्हणजे कसं आहे, पैसे जर पैसे नसले, आपल्या लोकांकडे जर पैसा नसला, शिक्षण कसं करणार आहे? शिक्षण कसं करणार आहे? आणि शिक्षण कसं पाहिजे सर? क्वालिटीचे शिक्षण पाहिजे. हां, क्वालिटी शिक्षण नाही भेटून राहिलं. आणि गव्हर्नमेंट काय करून राहिलं की जी काही सरकारी शाळा बंद करण्याचा प्रयत्न करून राहिले आपल्या वरुड मोर्शी ते याच्यामध्ये सर. वरुड मोर्शीमध्ये एखादी काहीतरी गव्हर्नमेंट एखादी इंजिनिअरिंग कॉलेज म्हणा किंवा मेडिकल कॉलेज म्हणा किंवा असं काहीतरी वेगळं काही की जेणेकरून त्या आपल्या जे क्षेत्रामध्ये आहे वरुड मोर्शी क्षेत्रामध्ये की रोजगार मिळू शकते किंवा आपण सांगायचं म्हणजे असं की लोकांचं कल्याण कसं होऊ शकते याच्यावर कोणाचाच मी आतापर्यंत अभ्यास केला पण याच्यात कोणाचं काही मला दिसलं नाही किंवा कोणी असं काही करताना. हा सर, निधी तर निधी कोणी किती आणू शकते, निधी विषय नाही ना, पण माणसासाठी केलेलं कार्य सांगा ना तुम्ही. हा माणूस असून आज माणसामध्ये माणसाची व्यथा एवढी खराब होऊन गेली की माणूस जगण्यासाठी धडपड करून राहिला, <clears throat> पण तरी त्याला मार्ग भेटून नाही आला. कोणी त्याच्याकडे म्हणजेच पाहून नाही आलं त्याच्याकडे. या गोष्टी मला खराब वाटते. राजकारण माझं म्हणणं कसं, राजकारण करा तुम्ही, विषय राजकारण विषय नाही सर, पण कसं काहीतरी आपल्याला काहीतरी देणं आहे ना समाजाला, तर आपल्या समाजाला काहीतरी देणं तर देणं तरी केलं पाहिजे कमसे कम, एवढं माझं म्हणणं आहे.
जनसामान्यांच्या समस्या या शासनापर्यंत पोहोचवावं याकरता लोकप्रतिनिधीची नियुक्ती केल्या जातात. जनसामान्यातून लोकप्रतिनिधी निवडला जातो, परंतु लोकप्रतिनिधी जनसामान्याच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करत नाही असं काही ठिकाणी बोलल्या जातात. आज गोंडवाना गणतंत्र पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री सुखदेव उईके यांनी आपली प्रतिक्रिया मांडली. त्यांनी माझी उमेदवारी का हे सुद्धा बोलून दाखवलं. नेमकं जनता काय करतील येत्या 20 नोव्हेंबरला सर्व मतदातांनी आम्ही आमच्या चुडामणी न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आवाहन करतो की प्रत्येकाने मतदान करावा. मतदान हा आपला अधिकार आहे, त्यामुळे प्रत्येकाने या मतदानाच्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. आपल्या परीने तुम्हाला जो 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 योग्य वाटते संविधानिक पद्धतीने जे तुम्हाला जे अधिकार दिले त्या अधिकाराचा फायदा घ्यावा हीच विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं चुडामणी न्यूज पोर्टल.